नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी शिल्लक राहिलेल्या इडलीच्या बॅटरपासून आप्पे बनवणार आहे. त्यासाठी तर बॅटर घेतलेलं आहे. तर बॅटर शिल्लक राहिलेलं आहे माझ्याकडं इडली करून. तर 2 ते 3 वाट्या आहे. साहित्य टाकायचं. एक कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, बारीक कट करून घ्यायचा आहे. एक मिरची लागणार आहे, तर एक मिरची घेतलेली आहे, बारीक कट करून घ्यायची. कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची, कोथिंबीर पण टाकायची याच्यामध्ये थोडीशी. तर कढीपत्ताला घेणार आहे थोडासा, कढीपत्ता पण टाकल्यावर एकदम छान असे आप्पे चवदार होतात. तर मी 2-4 पानं चटणीसाठी ठेवणार आहे आणि कढीपत्ता कट करून घेणार आहे थोडासा. गॅसवर कढई ठेवले, 1 चमचा तेल टाकले, जिरे मोहरी टाकायची सुरुवातीला, हिरवी मिरची टाकायची, हिरवी मिरची तळल्यास कांदा टाकायचा आहे. कढीपत्ता टाकलेला आहे बारीक कट करून. कांदा एकदम गुलाबी रंगामध्ये तळून घ्यायचा आहे. तर आता इथं कांदा तळत आलेला आहे, थोडीशी हळद टाकायची, हळद चांगली परतून घ्यायची, गॅस बंद करायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि आता थंड होण्यासाठी ठेवायचे हे भाजलेला कांदा आणि मिरची, आणि थंड झाल्यावर इडलीच्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता थंड झालेलं आहे, मी आता सर्व हे तळलेलं साहित्य याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि मिक्स करून घ्यायचे. खूप छान लागतात असे आप्पे बनवल्यास इडलीच्या बॅटरचे, तर नक्की बनवून बघा. आता मिक्स करून घ्यायचे. तर इथे चटणी बनवून घेणार आहे. थोडंसं डाळवं घ्यायचं आहे, 1 चमचा सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं ठेचून चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक मिरची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर, लसण अद्रक टाकलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. साखर टाकायची, अर्ध लिंबाचा रस टाकायचा आहे. तर आता एकदम बारीक असं पाणी टाकून मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. एका वाटीमध्ये काढून घ्यायचे, तयार झालेले आहे. तर आता याला वरून फोडणी देणार आहेत. चटणी तयार झालेली आहे आप्पेची. तर इकडे गॅसवर मी आता आप्पे पॅन ठेवणार आहे. तर याला तेल लावून घ्यायचं आहे.
प्रश्न तेल लावून घेतलेलं आहे. तर आता मी आप्याचं बॅटर ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. सुरुवातीला मध्यभागी नाही टाकायचं, बाजूच्या आप्पे पात्रामध्ये टाकायचे, नंतर मध्यभागी टाकायचे, कारण गॅस मध्यभागी गरम असतो आणि करपण्याची शक्यता असते, यासाठी मी मध्यभागी शेवटी टाकत असते. तर गॅस मोठा ठेवा. तर आता याच्यावर झाकण ठेवायचे. तर 5 मिनटं मध्यम गॅसवर आप्पे भाजण्यासाठी ठेवलेले होते. आता वरच्या बाजूला अशा पद्धतीने पलटून घ्यायचे आणि एकदम छान असे खरपूस असे भाजून घ्यायचे. तर एकदम छान असे आप्पे तयार झालेले आहेत. तर बघू शकता. तर सर्व आप्पे मी तयार करून घेतलेले आहेत. तर इथं सर्व आप्पे तयार झालेले आहेत. बघू शकता एकदम छान असे. तर एवढे आप्पे झालेले आहेत माझे शिल्लक राहिलेल्या इडलीच्या बॅटरमधून. तर मी आता ह्याच्यामध्ये चटणीसोबत अशा पद्धतीनं खाणार आहे. तर बघू शकता एकदम छान असे आप्पे तयार झालेले आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.